डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूल विटा C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Doctor D Y Patil public school Vita C B S ईच्या विद्यार्थ्यांनी इंटरनॅशनल रंगोत्सव कॉम्पिटिशनमध्ये घवघवीत यश संपादन केलंय. या स्पर्धेमध्ये वेदांत सोमनाथ पवार इयत्ता आठवी हँडरायटिंग कॉम्पिटिशनमध्ये इंटरनॅशनल आर्ट मेरिट अवॉर्ड प्राप्त केलाय, तर सुहासिनी दादासो कांबळे हिने ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये इंटरनॅशनल मेडल, तर युगंधरा चंद्रहार पाटील हिने हँडरायटिंग कॉम्पिटिशनमध्ये इंटरनॅशनल मेडल प्राप्त केलंय. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे शाळेचे प्राचार्य लतीफ मनेर यांनी मेडल व ट्रॉफी देऊन कौतुक व अभिनंदन केले. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश खंदारे व संस्थेचे सचिव प्रदीप कुमार खंदारे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. महेश पवार, seven star news, Vita.